प्रेमात सगळं काही चांगलं सुरू असताना अशी एक वेळ येते जेव्हा वाटू लागतं की आता हे नातं हळूहळू ब्रेकअपकडे जात आहे. सुरुवातीच्या काळात कपल्समध्ये सर्व काही ठीक आणि गोडगोड असतं. प्रेमात दोघेजणं पार बुडालेले असतात. मात्र एकमेकांसोबत बराच वेळ घालवल्यानंतर अनेकदा गैरसमजांमुळं नात्यात कटू परिस्थिती निर्माण होते, ज्यामुळं हे नातं हळूहळू ब्रेकअपवर येतं. अशा वेळी जोडीदारांनी वेळेपूर्वीच सावध होण्याची गरज आहे. काही जोडपे तर असे दिसतात जणू भविष्यात त्यांच्या नात्यात दुरावा येईल असा अंदाज कोणीही बांधू शकत नाही. मात्र कधी कधी गैरसमजातून अशा प्रकारची परिस्थिती उद्भवते. जर जोडप्यांनी त्यांच्यातील हे गैरसमज योग्य वेळी संपवले नाहीत तर नातं टोकाला पोहोचतं. तसं तर कोणतंही नातं अचानक संपत नाही, त्याची लक्षणं आधीच दिसू लागतात. ही लक्षणं लक्षात घेऊन तुम्हीही तुमचं नातं संपुष्टात येण्यापासून वाचवू शकता. जर तुम्हाला तुमचं नातं चांगलं टिकवायचं असेल तर तुमच्या जोडीदाराला स्वातंत्र्य द्या. त्यांच्या निर्णयात अधिक हस्तक्षेप करणं टाळा. जर तुम्ही तुमच्या जोडीदाराची जास्त काळजी घेत असाल आणि प्रत्येक गोष्टीत त्याला अडवायला सुरुवात केली असेल तर समजून घ्या की हे तुमच्या नात्यासाठी धोक्याचं लक्षण आहे. ही सवय वेळीच सुधारून तुम्ही तुमचं नातं वाचवू शकताय. जर तुम्ही तुमच्या जोडीदाराची परिस्थिती समजून घेऊ शकत नसाल तर तुमच्या नात्यासाठी हे धोक्याचं लक्षण आहे. एक आदर्श जोडीदार तो असतो जो आपल्या जोडीदाराच्या विचारांचा आदर करतो. जर तुम्ही असं करत नसाल तर तुमची सवय बदला, अन्यथा तुमचं नातं ब्रेकअपकडे जाऊ शकतं. जर तुमचा तुमच्या जोडीदाराशी संवाद चांगला नसेल तर तुमच्या नात्यात गैरसमज आणि भावनिक अंतर निर्माण होऊ शकतं. जोडीदाराशी सतत संवादात राहा. तुमचं मत थेट आणि स्पष्टपणे सांगा. जर तुम्ही तुमच्या जोडीदारासमोर तुमच्या भावना व्यक्त करण्यास लाजत असाल तर ते तुमच्या नात्यासाठी चांगलं नाही. कोणत्याही नात्यासाठी सर्वात वाईट दृष्टिकोन म्हणजे स्वार्थी असणं. जर तुम्ही तुमच्या जोडीदाराला आणि त्याच्या ध्येयांना महत्त्व देण्याऐवजी स्वतःच्या आवडीनिवडींना जास्त महत्त्व दिलं तर तुमच्या नात्यात कटुता येऊ शकते. खरं तर तुमची अपेक्षा असते की तुमचा जोडीदार तुम्हाला अत्यंत महत्त्व देईल, पण प्रतिसादात तुम्ही मात्र तसं करत नाही. ही तुमच्या नात्यासाठी धोक्याची घंटा असू शकते. संबंध तुटण्यामागं मत्सर, ईर्ष्या हे मुख्य कारण आहे. तुमच्या जोडीदाराच्या यशाबद्दल ऐकून तुम्ही अस्वस्थ आणि काळजीत असाल तर तुमचं नातं धोक्यात आहे हे लक्षण लक्षात घ्या.